नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा कशी करावी, कुलधर्म, कुलाचार आणि आपल्या कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची मानली जाणारी प्रभावी सेवा कशी करावी ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे गुढीपाडवा आणि याच दिवशी आपलं मराठी नवीन वर्षाची पण सुरुवात होते आणि याच दिवशी चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होते. तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या, गुढीपाडव्याच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्र म्हटलं की आपल्या कुलदेवीची उपासना, सेवा, मान सन्मान या सगळ्या गोष्टी तर आल्याच. त्याच्यामुळं चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला जमेल तशी छोटी मोठी सेवा आपण करू. चैत्र नवरात्र हे गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होतं आणि ते रामनवमीपर्यंत असतं. रामनवमी आहे सहा एप्रिलला, तर चैत्र नवरात्र हे सहा एप्रिलपर्यंत आहे. तर बघा, बऱ्याच घरांमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये घट बसवतात, अखंड दिवा लावतात. जसं की आपण सर्वजण शारदीय नवरात्रामध्ये घराघरात घटस्थापना करून अखंड दिवा लावतो आणि आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची उपासना सेवा करतो. जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचतो, नवार्णव मंत्राचा जप करतो. तशाच पद्धतीने किंवा त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आहे ना, काही घरामध्ये घटस्थापना करतात. बरेच जण करतात, बरेच जण करत नाही. काही जण फक्त अखंड दिवा लावतात आणि सेवा उपासना करतात. आणि मी सुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये ना अखंड दिवा लावते. दुर्गा सप्तशतीचे पाठ मला जेवढे शक्य होतील तेवढे मी ते करते, म्हणजे जास्तीत जास्त पाठ करायचा प्रयत्न करते आणि घटस्थापना फक्त शारदीय नवरात्रामध्येच करते. तुम्ही सुद्धा तुमची जशी परंपरा आहे, कुलाचार आहेत त्या पद्धतीने करा. जेवढे शक्य होतील तेवढे मराठी दुर्गा सप्तशतीचे पाठ, ही सर्व सेवा जेवढी जास्त होईल तेवढी जास्त करा. आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची अति उच्च कोटीची ही सेवा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचताना फक्त एक ते तेरा अध्याय न वाचता त्या ग्रंथात जी दिलेली माहिती आहे त्या पद्धतीने पूर्ण वाचा. सर्वात प्रथम प्रार्थना घ्या. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करा. नवार्णव मंत्राची एक माळ जप करा. नवार्णव मंत्र ग्रंथात दिलेला आहे. अवतरणिका वाचा, मंगलचरण वाचा, नामस्तोत्र वाचा, देव्या कवचम वाचा, अर्गला स्तोत्रम वाचा, किलक स्तोत्रम वाचा, रात्री सुक्तम वाचा आणि मग श्री दुर्गा सप्तशती एक ते तेरा अध्याय वाचून घ्या. हे वाचून झाल्यानंतर पुन्हा नवार्णव मंत्राची एक माळ जप. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि नंतर क्षमा प्रार्थना. हे सर्व वाचून झाल्यानंतर आईसाहेबांचा जय जयकार करायचा. अशा प्रकारे देवीचा एक पाठ आपला पूर्ण होईल. अशा प्रकारे नवरात्रीच्या काळामध्ये जेवढी तुम्हाला शक्य सेवा होईल तेवढी करा. जेवढे पाठ जास्तीत जास्त होतील तेवढे पाठ करा. तर बघा, शारदीय नवरात्राला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व चैत्र नवरात्रीला सुद्धा आहे. चैत्र नवरात्रीचा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो आणि गुढीपाडव्याला सुद्धा किती महत्त्व आहे. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी असतो आणि या दिवशी घटस्थापना केली जाते. यावर्षी दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने चैत्र नवरात्री जी आहे ती आठ दिवसांची आहे. चैत्र नवरात्रीची सांगता ही सहा एप्रिल रविवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी रामनवमी पण आहे. म्हणजे चैत्र नवरात्रीची सुरुवात रविवारीच होते आणि सांगता पण रविवारीच होते. आता आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र काय आहे ते समजून घेऊ. अशी मान्यता आहे की चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्री आहे ही सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्रात ना देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीमध्ये अनेक ठिकाणी तिची शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे की देवीचे पहिले रूप आहे. आणि चैत्र नवरात्रीत दांडिया आणि गरबा खेळला जात नाही. आता घटस्थापनेचा मुहूर्त आणि अगदी साध्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची ते आपण बघू. यावर्षी घटस्थापनेचा मुहूर्त तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनटं ते दहा वाजून बावीस मिनिटापर्यंत आहे. तसा हा पूर्ण दिवस शुभ असतो, त्याच्यामुळं दिवसभरात तुम्ही कधीही पण करू शकता घटस्थापना. पण काहींना मुहूर्तावरच करायचे असते तर ते ह्या मुहूर्तावर करू शकतात. आणि तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात असेल तर तुम्ही या वेळेत ती करा. अखंड दिवा लावून घ्या आणि वेळेत जर तुम्हाला नाही जमलं तर दुसरा पण मुहूर्त आहे, त्या मुहूर्तात पण तुम्ही करू शकता. दुसरा अभिजित मुहूर्त आहे बारा वाजून एक मिनटं ते बारा वाजून पन्नास मिनटं. आता जिथं तुम्हाला घटस्थापना करायची आहे ती जागा स्वच्छ झाडून पुसून घ्या आणि त्या जागी रांगोळीने स्वस्तिक काढून घ्या. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्या आणि आपण रोजच्या देवपूजेसाठी जो दिवा वापरतो तो दिवा लावून घ्या. अखंड दिवा आपण नंतर लावणार आहे. त्या आपल्या चौरंगावर किंवा पाटावर कुलदेवीचा फोटो किंवा टाक तुमच्याकडे जो असेल तो ठेवा. समोर दोन विड्याची पाने ठेवा. त्यावर गणपती स्वरूप म्हणून सुपारी ठेवा.
पानांचं जे देठ आहे ते देवीकडे करा. गणपती स्वरूप सुपारीला हळदी कुंकू अक्षदा लाल फुलं वाहून पंचोपचार तिची पूजा करून घ्या. धूपदीप ओवाळा, नमस्कार करा आणि नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. आता घट मांडून घ्या. एक टोपली घ्या किंवा बाजारात जी परा मिळते ती परा घ्या किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये नेहमी घट बसवत असता, जे तुमच्याकडे असेल साहित्य ते तुम्ही घ्या. त्यात थोडीशी माती घ्या. त्याच्यामध्ये सप्तधान्य आणि तुमच्या घरात जे धान्य असतं म्हणजे गहू, त्याच्यामध्ये ते चांगले व्यवस्थित मिक्स करा आणि त्या टोपलीमध्ये ते टाका आणि मधोमध असा थोडासा गोल करा आपल्याला घट ठेवण्यासाठी. घटाला हळदी कुंकाची बोटं ओढून घ्या. गळ्याला धागा बांधून घ्या. या धाग्याला काही ठिकाणी कालावा पण म्हणतात. आपल्याला तो घटाबरोबरच मिळतो. त्या घटामध्ये स्वच्छ पाणी भरा आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल वाहून घ्या आणि त्याच्यामध्ये एक सुपारी, एक रुपयाचं एक नाणं टाकायचं. कोणी कोणी हळकुंड पण टाकतं. तुमच्याकडे जर पद्धत असेल हळकुंड टाकण्याची तर तुम्हीसुद्धा अखंड हळकुंड टाका. पाच नागवेलीची पाने ठेवा. आता या घाटावर कोणी नारळ ठेवतं किंवा कोणी तामणात तांदूळ भरून त्यावर दोन नागवेलीचे पानं ठेवून आणि त्याच्यावर देवीचा टाक ठेवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुमची जी परंपरा असेल तसं तुम्ही करा. नारळ जर ठेवणार असाल तर तर नारळ नवीन घ्या. तो नारळ पाण्याचा असावा, म्हणजे त्या नारळामध्ये पाणी आहे की नाही हे बघून घ्या. तो नारळ कुलदेवी स्वरूप म्हणून त्याची पूजा करा. या नारळाला देवीचा मुखवटा, गजरा पण लावतात. जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा. आणि जे पेरलेले धान्य आहे त्यावर थोडं थोडं पाणी शिंपडून घ्या आणि रोज थोडं थोडं पाणी टाकत चला. जास्त पाणी टाकू नका, पेरलेले धान्य ते व्यवस्थित उगवणार नाही मग. आणि कुलदेवीचा जर टाक ठेवणार असाल त्याचा आधी अभिषेक करून घ्या टाकावर, नंतर पंचोपचार पूजा करा आणि मगच तो टाक त्या घाटावर ठेवा आणि रोज लांबूनच त्याची पूजा करा. सर्व पूजा झाल्यानंतर नागवेलीच्या पानांची माळ बांधा आणि नऊ दिवस रोज इतर पानांची माळ बांधा, जसं की आंब्याच्या पानाची माळ, पेरूची पानं, बेलाची पानं, तुळशीची पानं, असं रोज एक माळ बांधत चला. आता घटस्थापना करून झाली. आता आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा. त्या दिव्याची पण पूजा करून घ्या. सर्व पूजा झाल्यानंतर आरती करा. पहिली गणपतीची आरती आणि नंतर देवीची आरती, अशी आरती करून घ्या. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवा. नैवेद्य फळांचा असला तरी चालेल. आता ही घटस्थापना आणि अखंड दिवा हा नऊ दिवस हलवायचा नाही.
आता आपली घटस्थापना पूर्ण झाली. या नवरात्र काळामध्ये तुम्हाला जर नऊ दिवसांचा उपवास करायचा आहे किंवा उठता बसता म्हणजे आपण घट बसवतो त्या दिवशी आणि घट आपण हलवतो म्हणजे सांगता असती त्या दिवशी, तसा पण करू शकता. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही करा, तुमच्याकडे जशी परंपरा आहे त्या पद्धतीने करा. आणि या नऊ दिवसात म्हणजेच नवरात्रीच्या पर्वकाळामध्ये आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करा. नवार्णव मंत्राचा जप, दुर्गा सप्तशती पाठ, कुंजिका स्तोत्राचा पाठ, महिषासुरमर्दिनी स्तोत्र ही सर्व सेवा करा. तुम्ही तुमच्या कुलदेवीची म्हणजेच आई भगवतीची ही अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा आहे, ही तुम्ही नक्कीच करा. या सेवेमुळं आई भगवतीचे कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आई भगवतीचे कृपाछत्र तुमच्यावर नेहमीच राहील. त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही सगळी सेवा करा आणि आपल्या कुलदेवीचे कृपा आशीर्वाद मिळवा. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी अर्पण करते. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि एकदा जर सबस्क्राईब केलं असेल तर आता लाईक आणि शेअर नक्की करा. तुळजा भवानी माता की जय. उदयस्तो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.